मित्रांनो नमस्कार. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Armori पंचायत समिती अंतर्गत पिसेवडधा केंद्राची पहिली शिक्षण परिषद जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोरेगाव रांगी येथे 6 ऑगस्ट 2024ला पार पडली. उद्घाटनीय कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री कुशाल बावणे हे होते, तर उद्घाटनीय कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री महेंद्र वैद्य, मुख्याध्यापक, केंद्र शाळा पिसेवडधा हे होते. विशेष अतिथी म्हणून श्री जीवन शिवणकर सर, केंद्रप्रमुख, केंद्र पिसेवडधा, तसेच मुख्याध्यापक श्री नरेश मशाखेत्री सर, श्री देवीदास गावडे, श्री सदाराम हलामी, गटसाधन केंद्र आरमोरीचे गटसाधन व्यक्ती सोनाली कात्रटवार, सुनंदा गिरपुंजे तसेच मधुकर हांडेकर हे या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी प्रथम माता सरस्वती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून मान्यवरांच्या हस्ते विधिवत उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
गटसाधन केंद्र येथून उपस्थित.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदरणीय कर्तव्यदक्ष पिसेवडधा केंद्राचे केंद्रप्रमुख जीवन शिवणकर सर यांनी केले.
नवभारत साक्षरता कार्यक्रम या संबंधाने आणि तोही विषय पुन्हा आपल्याला या परिषदेमध्ये ॲड करावा लागला. त्यामुळे रात्र थोडी आणि सोंग फार अशा प्रकारचं हे उपक्रम आहे. काहीही असेल तरी शासनाचे उपक्रम राबवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावर आहे आणि आपली ती जबाबदारी आहे आणि ती आपल्याला पार पाडावीच लागणार आहे. त्यामुळे आपल्या मनाची तयारी नसली तरी ती करावी लागणार आहे आणि हे सगळे उपक्रम आपल्याला पार पाडावे लागणार आहेत. आणि सोबतच विद्यार्थी गुणवत्ता हा विषय आहेच, खरं म्हणजे तो मूळ विषय आहे आपला.
यानंतर गटसाधन व्यक्ती सोनाली कात्रटवार यांनी पॅट आणि विद्या समीक्षा केंद्र यावर सखोल मार्गदर्शन केले.
माझ्याकडे तासिका आहे, तर या तासिकेमध्ये तीन घटक आहेत. पहिला पॅट, दुसरा आहे विद्या समीक्षा केंद्र आणि तिसरा आहे विद्याप्रवेश. तर सर्वप्रथम आपण पॅटबाबत बोलूया. तर मागील वर्षीपासून आपण पॅट चाचणी घेत आहोत. पॅट म्हणजेच पिरियडिक असेसमेंट टेस्ट, नियतकालिक मूल्यांकन चाचणी. तर मागील सत्रामध्ये आपल्याकडे तीन चाचण्या झाल्या होत्या. याही सत्रात तीन चाचणी होणार आहे. तर सर्व
पॅट अंतर्गत कृती आराखडा कशा प्रकारे तयारी करायचं याविषयी सोनाली कात्रटवार मॅडम यांनी सखोल मार्गदर्शन केले.
त्यानंतर पिसेवडधा केंद्राचे केंद्रप्रमुख श्री जीवन शिवणकर सर यांनी फुलोरा प्रथम चाचणी याविषयी पूर्ण केंद्राचा अहवाल सादर करून शिक्षकांना सखोल असे मार्गदर्शन केले. यानंतर पिसेवडधा केंद्राचे उपक्रमशील शिक्षक नंदकुमार मसराम यांनी इयत्ता 5वी व 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसंबंधी अभ्यासक्रम कशा प्रकारे असतो याविषयी सखोल मार्गदर्शन केले. यानंतर सर्व शिक्षकांनी स्वादिष्ट अल्पोपहाराचा आस्वाद घेतला. यानंतर गटसाधन व्यक्ती सुनंदा गिरपुंजे मॅडम यांनी निपुण तसेच FLN यावर सविस्तर असे मार्गदर्शन केले.
सत्र 2024-25 मधील तिसरं करायचं आपल्याला. शासन निर्णयावर आपण 2021 पासूनच काम करणं सुरू केलेलं आहे. फक्त तारीख सांगा. 27 आहे, 26 आहे, 25 आहे. कन्फ्युजन आहे सर तिकडे? अजूनही कन्फ्युजन आहे म्हणून विचारत आहे. 27 ऑक्टोबर 2021 चा शासन निर्णय आहे निपुण भारत. निपुण भारत या शासन निर्णयावर आपण काम करणार आहोत. आणि निपुण भारत कशासाठी शासन निर्णयाची निर्मिती झालेली आहे, त्यासाठी पार्श्वभूमी आहे जो NEP 2020 हे त्यामागे महत्वाचं कारण ठरलेलं आहे. त्याच्यानंतर आहे.
यानंतर फुलोरा चाचणीमध्ये ज्या शाळा टॉपमध्ये आहेत तसेच बॉटममध्ये आहेत त्या शाळेतील शिक्षकांकडून उपक्रमाविषयी सादरीकरण करण्यात आले. यानंतर गटसाधन व्यक्ती सोनाली कातोडे मॅडम इयत्ता पहिलीला असलेले विद्याप्रवेश पुस्तक हे कशा प्रकारे हाताळायचे आणि कशा प्रकारे कृतीपत्रिका आपण विद्यार्थ्यांकडून सोडवायच्या याविषयी सखोल असे त्यांनी मार्गदर्शन केले. शेवटची तासिका पिसेवडधा केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय शिवणकर सर यांनी घेतली. या तासिकेमध्ये आपले जे पाठ्यपुस्तक असते त्या पाठ्यपुस्तकातील कोरे पानं कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी वापरायचे आणि काय केलं पाहिजे याविषयी सविस्तर त्यांनी माहिती दिली. अशा प्रकारे मित्रांनो, पिसेवडधा केंद्राच्या पहिल्या शिक्षण परिषदेमध्ये केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, सर्व पदवीधर शिक्षक, विशेष शिक्षक, प्राथमिक शिक्षक यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन विशेष शिक्षक श्री किशोर पिंपळकर सर यांनी केले, तर आभार श्री गुलाब मने यांनी मानले.
तंत्रज्ञानाची धुरा श्री नंदकुमार मसराम यांनी सांभाळली. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.